निवडणुकींच्या तोंडावर जाहीर झालेल्या योजनांमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर मोठा ताण पडलाय. विशेषतः लाडकी बहीण योजनेमुळे राज्य सरकारचा आर्थिक गाडा विस्कळीत झालाय. एकीकडे सर्वोच्च न्यायालयानं जनतेला मोफत सुविधा आणि धान्य देऊन परावलंबी बनवू नका असं सांगून न्यायालयानं राजकीय पक्षांचे कान टोचलेत. अशा परिस्थितीत आता राज्य सरकारला आपल्या योजनांचा पुनर्विचार करण्याची वेळ आली आहे. त्यामुळेच लाडकी बहीण योजनेचे निकष अधिक कठोर केले असून तीर्थक्षेत्र योजना रद्द होण्याच्या उंबरठ्यावर आहे. दुसरीकडे राज्यभरातील ठेकेदारांची सुमारे 16,000 कोटी रुपयांची बिलं थकल्यानं 1 मार्चपासून विकास कामांना ब्रेक लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्य सरकारसमोर मोठा पेच निर्माण झाला आहे.
निवडणुकीच्या काळात मतदारांना खुश करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांमध्ये जणू स्पर्धा लागते. त्यातूनच अनेक लोकप्रिय आणि सरकारला न परवडणाऱ्या योजना सुरू होतात. पण पैशाचं सोंग आणता येत नाही असं म्हणतात ते खरं आहे. लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारकडून करोडो रुपयांची उधळपट्टी सुरू आहे. त्याचा परिणाम राज्यातील सर्वच विकास कामांवर झालाय. अनेक शासकीय विभागांचा आणि योजनांचा निधी लाडकी बहीण योजनेकडे वळवण्यात आलाय. तर त्याचवेळी राज्यातील विविध विकास कामांच्या कंत्राटदारांची सुमारे 16,000 कोटी रुपयांची बिलं थकीत आहेत. निव्वळ Kolhapur जिल्ह्यातील ठेकेदारांना 630 कोटी रुपयांचं बिल मिळालेलं नाही. त्यामुळे 1 मार्चपासून सर्व ठेकेदारांनी शासनाची कामं बंद ठेवली जातील असा इशारा दिलाय. त्याचा थेट परिणाम विकास कामांवर होण्याची भीती आहे. निवडणूक झाल्यानंतर राज्य सरकारला आर्थिक गाडा हाकताना तारेवरची कसरत करावी लागते. मंत्रालयातील अनेक सचिव दर्जाचे अधिकारी खाजगीमध्ये बोलताना लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी तिजोरीवर पडलेला भार सोसणारा नाही असं सांगत आहेत. मात्र सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा राजकीय पक्षांच्या या रेवडी संस्कृतीवर ताशेरे ओढले आहेत. मोफत धान्य, वीज मिळाल्यानं लोकांमध्ये श्रमाला महत्त्व राहिलेलं नाही. काहीच काम न करता घरबसल्या शासकीय योजनांचा लाभ घ्यायचा अशी मानसिकता वाढत असल्यानं लोक परावलंबी बनत आहेत असं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयानं नोंदवलं. त्यामुळं सर्वच राजकीय पक्षांना आपल्या धोरणांचा विचार करावा लागणार आहे. त्याची सुरुवात महाराष्ट्रातून झाली आहे असं म्हणता येईल. लाडक्या बहीण योजनेचे निकष आता अधिक काटेकोर केले असून खऱ्या पात्र आणि गरजू महिलांनाच लाडक्या बहीण योजनेतून पैसे दिले जातील. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू केलेली तीर्थदर्शन योजना सुद्धा आता सरकारनं बंद करायची ठरवली आहे. त्यामुळे निवडणूक झाल्यानंतर सरकारला आपल्या खिशाची आणि आर्थिक परिस्थितीची जाणीव झाल्याची चिन्ह आहेत. मात्र जनतेनंही आता स्वयंशिस्त आणि स्वाभिमान दाखवण्याची गरज आहे. ज्यांना खरोखर गरज आहे त्यांनी मोफत रेशन, मोफत वीज किंवा लाडकी बहीण योजनेतील पैसे घेणं योग्य आहे. पण आपल्याच सरकारला फसवून सरसकट पैसे उकळणं, त्यासाठी गरिबीचा खोटा आव आणणं किंवा निकषात बसत नसतानाही लबाडी करणं योग्य नाही. एकूणच राज्यकर्ते, समाजधुरीण, राजकीय पक्ष अशा सर्वांनीच फुकट संस्कृतीला आळा घालण्याची गरज आहे.